MRFच्या शेअरनं मंगळवारी म्हणजे 13 जूनला share बाजारात इतिहास घडवला. या शेअरनं 1 लाखांचा आकडा पार केला. 13 जूनला बाजार उघडला तेव्हा MRFचा शेअर 99,500 रुपये होता. त्यानंतर काही वेळातच या शेअरनं 1,00,300 हा ऑल टाइम हाय आकडा गाठला. 1 लाखांचा टप्पा गाठणारा MRF हा पहिलाच share ठरलाय. पण MRF इतका महागडा share का आहे? याचं महत्त्वाचं कारण आहे की कंपनीकडून share स्प्लिट न करणं. MRFनं 1975 पासून आपल्या शेअरचं कधीही विभाजन केलेलं नाहीये. त्यामुळे गेल्या 48 वर्षांत या शेअरची किंमत वाढतच गेली. 2000 साली MRFच्या एका शेअरची किंमत 1000 रुपये होती. 23 वर्षांत या शेअरनं 1 लाखांपर्यंत उसळी घेतली आहे. सध्या कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्यानं घट होत असल्यानं टायर कंपन्यांच्या शेअर्समध्ये तेजी दिसून येते. मद्रास रबर फॅक्टरी हा MRFचा फुल फॉर्म आहे. 1946 साली उद्योजक KM Mappillai यांनी कंपनीची स्थापना केली. त्यावेळी MRF ही कंपनी टॉय बलून बनवायची. 1960 साली कंपनीने टायर बनवण्याची सुरुवात केली. सध्या MRF ही देशातली सगळ्यात मोठी टायर उत्पादक कंपनी आहे आणि त्याचबरोबर share बाजारातही ही कंपनी टॉपवरच आहे.